हा, नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. झालं का तुमचं दुपारचं जेवण? माझं आत्ताच झालंय बघा दुपारचं जेवण. पान खायला लागले मी पान. हे पान का खायला लागले माहिती आहे का तुम्हाला? माझी आजी म्हणायची पान खाल्लं का रक्त वाढतं. कोण म्हणायचं? माझी आजी. म्हणून मी पान खायचं आले बघा. जरा मध्ये दुखलं त्याच्यामुळे आजीची सही झाली, दाजीला पान आणायला लावलं. हो का, पानाला काय काय लावायले बघा मी. हो का, चुना लावलाय. चुना किती लावायचा? चुना बघा, चुना खाल्ल्याला चांगला असतो म्हणतेत. आणि चुना लय लावायचा नाही. आपल्या मुगाच्या उडदाची डाळ असते का, तेवढा चुना लावायचा का नाही दाजी?
हा, थोडा जास्त चुना.
हा,
थोडा चुना लावायचा.
हम्म. ती म्हणत नाही ती का कुणाला चुना लावून आला केला काय लय कुस दिसतोय. तसं चुना थोडाच लावायचा पानाला, लय लावायचा नाही चुना. हे काट ठेवला. हे डबी कशाची आहे दाजी माहिती आहे का तुम्हाला?
काय ते?
हे डबी
पुदिना आहे ते.
हा, माझ्या जावानं सांगितलं खात जाईल, म्हणजे ते कप झालं ना मध्ये, लय माहिती आहे ना सगळ्याला, सगळ्याला माहिती आहे.
पुदिना पुदिना.
मी लय आजारी होते मध्ये. ती जाऊ माझी म्हणली थोडंसंही पुदिना बी खात जातो म्हणजे फ्रेश होईल, कप व्हायचं झालं की खात जा. लय बी खायचं नाही का नाही, व थोडंसं थोडं घ्यायचं बघा.
नसतं काय तर थोडं काय असतं तेव्हा.
कात चुना पुदिना घेतलाय, सुपारी. हे असं माझी आजी म्हणली रक्त वाढतंय पान खात जा.
आज शनिवार आहे, मारुतीचं गाणं म्हणा एखादं.
हा,
शनिवार आहे आज म्हणलं, मारुतीचं गाणं म्हण एखादं.
मारुतीचा शनिवार आहे आज का नाही?
हां. हां.
बरं बरं म्हणते या पान खायला. म्हणते मारुतीचं गाणं. दाजीला नाराज करून जमत नाही. ह्या देवाचं गाणं म्हण तू, त्या देवाचं गाणं म्हण, म्हणावंच लागतंय माता बहिणीनं, काय करावं. दाजी म्हणते तू गाणं म्हण, तर म्हणते दाजीसाठी गाणं का. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया. ऐका माता बहिणीनो, दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया. बालपणी गेलाची तू सूर्याला धराया, बालपणी गेलाची तू सूर्याला धराया. अरे हादरली ही धरणी थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मणा आली मूर्छा लागोनिया बाण. अहो दाजी ऐकलं का?
हा.
लक्ष्मणा आली मूर्छा लागोनिया बाण. द्रोणागिरीसाठी राया केले तो उड्डाण. द्रोणागिरीसाठी राया केले तो उड्डाण. तळ हातावर आला घेऊन पंच प्राण. तळ हातावर आला घेऊन पंच प्राण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अहो एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठली सलंका. ऐकलं का माता बहिणीने? तुम्ही ऐका नीट दाजे.
हा.
सीतामाई शोधासाठी गाठली सरंका. तिथं राम रामाचा रे वाजविला डंका. तिथं राम नामाचा रे वाजविला डंका. दैत्य खवळले सारे परी हसले बिभीषण. आहो दैत्य खवळले सारे परी हसले बिभीषण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नाचा जानकीन घातला. हार तुला नवरत्नाचा जानकीने घातला. पाहिलेच फोडून मोती राम कुठे आतला. पाहिलेच फोडून मोती राम कुठे आतला. अरे उघडून आपली छाती, अरे उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान.
एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. आले किती गेले किती संपला भरारा. अरे आले किती गेले किती संपला भरारा. तुझ्या परिणावाचा रे अजूनी दरारा. तुझ्या परिणावाचा रे अजूनी दरारा. धावत येल वखरी आम्ही झालो रे हैराण. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. पवनपुत्र हनुमान की जय.
जय.
दाजी, कसं वाटलं गाणं?
चांगलं चांगलं.
छान आहे का? माता बहिणीनो, नमस्कार माझा सगळ्याला.